अशा नाही मला चारीधाम करायची आशा नाही मला चारीधाम करायची पंढरीची वारी मला पायी करायची पंढरीची वारी मला पायी करायची आशा नाही मला चारी धाम करायची आशा नाही मला चारी धाम करायची पंढरीची वारी मला पाय करायची पंढरीची वारी मला पाय करायची पंढरीची वारी मला पायी करायची आळंदी गावात होतो जय जयकार संत मंडळी मिळाली अपार पार आळंदी गावात होतो जय जयकार संत मंडळी मिळाली अपार पार ಇಂದ್ರಾಯ ಸ್ನಾನ ಕರಚ್ರಾಯ ಸ್ನಾನ ಕಾಯಿಸಿ ಇಚ್ಛಾ ಮನಿ ಪಂಚ ಮಲ್ಲ ಪಾಯ ಕಡರಿ ವಾರಿ ಮಲ್ಲ ಪಾಯ ಕಡರಿ ವಾರಿ ಮಲ್ಲ ಪಾಯ ಕ आशा नाही मला चारीधाम करायची आशा नाही मला चारीधाम करायची पंढरीची वारी मला पायी करायची पंढरीची वारी मला पायी करायची विठ्ठल पंथाचे भाग्य थोर पोटी आले संत ज्ञानेश्वर विठ्ठल पंथाचे किती व भाग्य थोर पोटी आले तर संत ज्ञानेश्वर ज्ञान देव सोफा नमुक्ताई निवृत्ती ज्ञान देव सोफा मुले हो त्यांची मुले हो त्यांची पंढरीची वारी मला पायी करायची पंढरीची वारी मला पायी करायची असा नाही मला चारी धाम करायची आशा नाही मला चारी दाम करायची पण वारी मला पायी करायची पण वारी मला पायी करायची ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी तुकारामानी लिहिला गाथा ज्ञानेश्वरानी लिहिली ज्ञानेश्वरी तुकारामानी लिहिला गाथा साधू संतचा बोलायकता साधू संतचा बोलायकता सार्थक जीवनाचे सार्थक जीवनाचे पंढरीची वारी मला पायी करायची पंढरीची वारी मला पायी करायची आशा नाही मला चारी धाम करायची आशा नाही मला चारी धाम करायची पनमंडरीची वारी मला पायी करायची पनमंडरीची वारी मला पायी करायची साधू संताचा व मायर घर कुंडली काने उभा केला विटेवर साधू आहे व मायर घर कुंडली काने उभा केला विटेवर द्वारकादासीला छमासावी क्षमा छमासावी जागा द्यावी चरणासी जागा द्यावी चरणासी पनमंडरीची वारी, पाई ची। ची वारी पाई मला पायी करायची पनमंडरीची वारी मला पायी करायची आशा नाही मला चारीधाम करायची आशा नाही मला चारीधाम करायची पनमंडरीची वारी मला पायी करायची पण्डरी च वारी म पायी काचि पण्डरिचि वारी मला पायी कायचि